हॅलो मैत्रिणींनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण बघूया साध्या मशीनवर फॉल लावणं अगदी सोपं. त्यासाठी ही साडी आणि हा फॉल घेतलेला आहे. हे असं ठेवून घ्यायचं. त्यानंतर आपण मशीनवर फॉल आणि साडी ठेवून घ्यायची. त्यानंतर रील एकदम मॅच घ्यायची, साडीला आणि फॉल करेक्ट अशी मॅच घ्यायची. त्यानंतर एक इतीच अंतर सोडून फॉल वरच्या साईडने सोडायचा आणि 2 लाईन एवढी साडी फोल्ड करून घ्यायची, अशी 2 लाईन एवढी. त्यानंतर फॉल ठेवायचा आणि 2 लाईन खालून साडी फोल्ड केल्यामुळे अगदी पिकोसारखं होते. त्यासाठी 2 लाईन एवढं साडी नक्की फोल्ड करा. अशी फोल्ड करत पूर्ण शिलाई मारून घ्यायची. एकसारखी शिलाई मारायची. खालून साडी फोल्ड करत जायची आणि वरून फॉल ठेवत जायचं. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. असं मारत जायचं पूर्ण शिलाई खालून. हे साडी फोल्ड करायची, वरून फॉल ठेवत एकसारखी शिलाई, कुठं गोळा होणार नाही याची काळजी घेत शिलाई मारत घ्यायची. हे पहा मैत्रिणींनो, आपण साडीला एकसारखी टीप मारली, अगदी पिकोसारखं झालेलं आहे खालच्या साईड. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, तुम्हाला दिसतच असेल. एकदम परफेक्ट कलरची रील असेल ना तर बिलकुल ओळखायला पण येणार नाही. त्यासाठी एकदम परफेक्ट कलर मॅच होईल अशी रील घ्या. बघा, बघू शकता तुम्ही, एकदम कोणी पण म्हणणार नाही साध्या मशीनवर फॉल लावला म्हणून. अगदी पिकोसारखं आणि परफेक्ट लागला गेलेला आहे. पूर्ण फॉल बघू शकता, एकदम फिनिशिंग. आणि वरच्या साईडनं तुरपाई करायची गरज नाही, त्यासाठी एकदम बारीक बारीक शिलाईचं करायची आणि वरच्या साईडने शिलाई मारून घ्यायची, ओळखायला पण येणार तुरपाई आहे का शिलाई, पण शिलाई एकदम बारीक करून घ्यायची.
बघा, अगदी 1 ते 2 मिनिटामध्ये आपला फॉल लावून तयार. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.